हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
साहेब, कर्जमाफी संदर्भात आता जसं की बच्चूभाऊ कडू साहेबांनी जे आंदोलन केलं होतं, आता त्यांचं उपोषण देखील शासनाच्या माध्यमातून स्थगिती देण्यात आलं. एक पत्राच्या माध्यमातून लेखी आव्हान दिलं की पुढील 15 दिवसात समिती गटी स्थापन करून कर्जमाफीचा निर्णय आम्ही घेऊ. तर काय नेमकं शासन कर्जमाफी देईल का नाही, कारण की दिवस तर शेतकऱ्यांना त्यांच्यावरती अजिबात भरोसा नाही. हो.
ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून बेमुदत अन्नत्याग उपोषणाला सुरुवात झाली होती आणि उपोषणाच्या 6व्या किंवा 7व्या दिवशी उपोषण बच्चूभाऊ कडूंनी सोडलं.
हो.
आणि हे सोडण्याचं कारण होतं की चंद्रशेखर बावनकुळे, बीजेपीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून त्यांना पत्र देण्यात आलं की आम्ही कर्जमाफी संदर्भात पुढच्या 15 दिवसामध्ये समिती गठीत करू आणि समितीच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात सगळा अहवाल तयार करू आणि समितीच्या माध्यमातून तो अहवाल शासनापर्यंत सादर केला जाईल आणि शासनाच्या माध्यमातून तो अहवाल पडताळणी करून तो अहवाल बघून त्यावर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं त्या पत्रामध्ये उल्लेख केला होता. आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये सगळ्यात महत्त्वाचे काही प्रश्न पडलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये एका एकाने तुम्ही मला प्रश्न विचारा.
हो, तर नक्कीच सर्वथा तर भरपूर शेतकऱ्यांचे मी कमेंट बघितले की आता यांचं तर म्हणजे यांनी ते निवडणूक वेळेस आश्वासन दिलं होतं ते अजून पूर्ण हे करू लागले. तर आता देखील शेतकऱ्यांचं म्हणणं पडलंय की हे असंच करणार आहे बच्चूभाऊ कडू यांना फक्त उपोषण सोडवण्यापुरतं यांना काय लेखी आव्हान दिलंय, परंतु कर्जमाफी हा सध्या तरी करणार नाही. तर हा जो प्रश्न शेतकऱ्यांचा जो मेन आहे, तर नेमकं हे कर्जमाफीवरती काही ऍक्शन किंवा भूमिका घेईल का काही येत्या काही पुढील काही कालावधी काही दिवसामध्ये 8-10 दिवसाच्या काळात?
बघा, याचं उत्तर आपण देऊ शकत नाही, परंतु कर्जमाफी संदर्भात पहिलं सरकार एवढं सकारात्मक नव्हतं, परंतु आता कर्जमाफीवरून सरकार बोलायला लागलेलं आहे.
हो.
आणि राहिला विषय आता कर्जमाफीच्या विषयाचा, बरोबर. तर कर्जमाफीवर जर आपण पाहायला गेलं, बच्चू भाऊंना भरपूर मोठ्या मोठ्या नेत्यांनी समर्थन दिलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या मध्ये संघर्ष होता मनोज जरांगे पाटील. आणि तुम्हाला माहिती आहे की जरांगे पाटील जो ज्यामध्ये उतरतात त्यामध्ये ते सरकारकडून मिळूनच घेतात.
हो.
त्यामुळे जरांगे पाटलांनी समर्थन दिलेलं आहे बच्चूभाऊ कडूंना. यानंतर आपण जर पाहिलं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेबांनी समर्थन दिलेलं आहे.
हो.
सगळे शेतकरी नेते असतील, सामाजिक क्षेत्रातले नेते असतील, यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे कर्जमाफी जर सरकार नाही केलं तर सरकारला हे अंगलट येणार आहे, कारण की कर्जमाफीचा जर निर्णय 15 दिवसामध्ये सरकारने नाही घेतला तर पुन्हा हे सगळे नेते एकत्र होतील आणि सरकारला घाम फोडतील. त्यामुळे ह्या धास्तीने सरकारला कर्जमाफीचा निर्णय घ्यावाच लागेल, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
हो, त्याचबरोबर आता साहेब जसं की विचार केला तर कर्जमाफी जर कधी आता हे असं दिसून येऊ लागलं की नक्कीच कर्जमाफी देईल, कारण की आता जे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असो किंवा इतर काही कारणामुळे आता शासनाला खूप प्रेशर देखील खालून जाऊ लागलाय. परंतु आता किती लाखापर्यंत कर्जमाफी देऊ शकते किंवा सरसकटचा अर्थ असं की त्यांनी सांगितलं सरसकट देऊ असं, तर नेमकं किती लाखापर्यंत कर्जमाफी माफ करू शकते कर्ज शेतकऱ्यांचं?
तर नक्कीच तुम्ही म्हणता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जसं की जिल्हा परिषद निवडणुकाच्या तोंडावर जर सरकारने कर्जमाफी केली आणि सरकारचं एम उद्देश सुद्धा तेच असू शकतो की जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करा आणि नंतर सगळ्या निवडणुका आपण जिंकू.
हो.
ठीक आहे, प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
सरकारला आपण या निवडून देऊ, परंतु त्यांनी पहिले शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पाहिजे, नंतर पुढच्या प्रोसेस होतील निवडणुकीच्या. परंतु आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सरकार सरसकट तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाही हे मात्र स्पष्ट आहे, परंतु 3 लाखांपर्यंत कर्जमाफी मिळू शकते. जसं की देवेंद्र फडणवीस यांच्या सगळ्या क्लिप आपण बघू शकतो, क्लिप पण आपल्याकडे उपलब्ध आहेत की ते म्हणले होते की आम्ही 3 लाखांपर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू.
हो ना.
त्यामुळे 3 लाखांपर्यंत एक अपेक्षा आहे.
तेच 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 म्हणलं साहेब, कारण की आता काय यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं निवडणुकीच्या प्रचारात तर सातबारा करूया कोरा कोरा कोरा. तर सातबारा कोरा म्हणल्याच्या नंतर जेवढं पण काही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती बोजा असेल तो कोरा होतो. परंतु असं जास्त तर 2 ते 3 लाखापर्यंतच कर्ज सामान्य शेतकऱ्यांचं असू शकतं, त्याच्यावरील तर थोड्या काही मोठ्या लोकांचं किंवा इतर काही व्यक्तींचं असू शकतं. तर या हिशोबानं साहेब तेच म्हणलं, कारण की आता तुमच्याकडून पण बरेच दिवस झाले ते माहिती घेण्यासाठी आणि मला तरी वाटलं योग्य वाटलं म्हणलं साहेबांकडून एक अपडेट घ्या.
ही समिती कशी काम करणार आहे थोडक्यात मी सांगतो.
हो.
आता जी सरकार समिती गठीत करणार आहे त्या समितीच्या माध्यमातून काय केलं जाईल की अल्पभूधारक शेतकरी किती आहेत राज्यामध्ये, त्यानंतर मोठे शेतकरी किती आहेत, त्यानंतर अल्पभूधारक शेतकऱ्यांवर किती लाखांपर्यंत कर्ज थकीत आहे, मोठ्या शेतकऱ्यांचं किती लाखांपर्यंत कर्ज थकीत आहे. यानंतर आपण जर पाहायला गेलं तर तुमचा जिल्हा समजा जालना, जालना जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे, कोण्या कोण्या बँकेचं आहे, कोण्या वर्षापासून आहे, ते कोण्या कोण्या शेतकऱ्यांचं सरकारच्या निकषामध्ये बसू शकतं, किंवा रेग्युलर शेतकरी किती आहेत, हे सगळ्या जिल्ह्यांचा डाटा एकत्र केला जाईल आणि संपूर्ण राज्याचा डाटा करून सरकारला किती कोटी रुपये कर्जमाफी.
हो.
आता उदाहरणार्थ घर चालवायचं जर असेल तर तो पैशाचा विचार करावा लागतो. त्यामुळे समिती काय करणार की एवढे एवढे कोटी रुपये कर्जमाफी सरकारला, एवढे एवढे कोटी रुपये कर्जमाफीसाठी लागू शकतात, तो डाटा सरकार देईल. सरकार विचार करेल बा एवढे कोटी लागतात, सरकारला तेवढ्या कोटी जे पैसे आहेत त्याची हे व्यवस्थित पडताळणी करून नंतर कर्जमाफीचा निर्णय सरकार घेऊ शकतं. आणि ही अशाच पद्धतीची समिती काम करणार आहे. या या बँकेचं कर्ज आहे, या बँकेचं किती आहे, त्या बँकेचं किती आहे, हे सगळा विचार करून ती समिती काम करून सगळ्या सरकारला तो डाटा देणार आहे.
तर नक्कीच खूप खूप.